नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. हळदीच्या बाजारात मागच्या दोन आठवड्यांमध्ये quintal मागं तीन हजार रुपयांपर्यंतची नरमाई आली आहे. हळदीला सध्या चौदा हजार ते सोळा हजार रुपये प्रति quintal चा भाव मिळतोय. तर दुसरीकडं हळदीच्या उत्पादनात वीस ते तीस टक्क्यांची घट आल्याचं सांगितलं जात आहे. आता उत्पादन घटल्यानं साहजिकच शेतकऱ्यांना चांगल्या भावाची अपेक्षा आहे, पण बाजारामध्ये वेगवेगळ्या चर्चा देखील सुरू आहेत. मग पुढच्या काळामध्ये हळद बाजारामध्ये काय परिस्थिती राहू शकते, कोणत्या टप्प्यात हळदीच्या बाजारात चांगली तेजी अपेक्षित आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायदेशीर हळद विक्रीचं नियोजन कसं असू शकतं, याचा आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपण या सगळ्या घटकांचा आढावा घेणारच आहोत, पण सुरुवात करूयात हळदीच्या बाजारभावापासून आणि बाजारात नेमकं काय सुरू आहे त्यापासून. जसं सुरुवातीला सांगितलं तसं दोन ते तीन आठवड्यांपासून हळदीचा बाजार quintal मागं तीन हजार रुपयांपर्यंत नरमला आहे. दोन आठवड्यांपूर्वी हळदीला सरासरी सोळा हजार ते एकोणीस हजार रुपयांचा भाव मिळत होता, पण भाव कमी होऊन सध्या हळदीला चौदा हजार ते सोळा हजार रुपयांचा भाव मिळतोय. अभ्यासकांनी सांगितलं की बाजारातील वाढती आवक आणि मंदावलेली निर्यात यामुळं हळदीचे भाव काहीसे कमी झाले आहेत. पण असं असलं तरी हळदीचा बाजार जास्त प्रमाणात तुटलेला नाही, म्हणजेच कमी झालेला नाही. कारण सण असेल किंवा लग्नसराई असेल यामुळं हळदीला उठाव देखील चांगला मिळतोय. त्यामुळं हळद भावातील नरमाई ही मर्यादित स्वरूपात दिसून येते आणि हळद नरमल्यानंतर पुन्हा स्थिरावलेली दिसते. आता सध्या हळदीचे भाव कमी झाले असले तरी सध्याचे भाव हे गेल्या वर्षीच्या तुलनेत याच काळात असलेल्या भावापेक्षा तब्बल दुप्पट आहेत. आपल्याला आठवत असेल की गेल्या वर्षी याच काळामध्ये हळदीला सहा हजार ते सात हजार रुपये प्रति quintal चा भाव मिळत होता आणि त्यामुळंच सध्याच्या भावात काही शेतकरी विक्रीचा निर्णय देखील घेत आहेत आणि त्यामुळंच आपल्याला बाजारामध्ये काही कमी अधिक प्रमाणात हळदीची आवक वाढलेली दिसून येते. आता देशातील जे काही मोठे बाजार आहेत, म्हणजे इरोड असेल, निजामाबाद असेल किंवा सांगली असेल, या मोठ्या बाजारपेठांमधील आवक ही सरासरीच्या तुलनेत काहीशी कमी दिसते. परंतु मराठवाडा आणि इतर काही हळद उत्पादक पट्ट्यामध्ये हळदीची आवक ही चांगली दिसून येते आणि याचाच परिणाम आपल्याला सध्या बाजारावर दिसून येतोय. परंतु बाजार आज देखील आपल्याला एक मर्यादित स्वरूपात दिसून येतोय, म्हणजे मर्यादित पातळी दरम्यान आपल्याला हळदीचे भाव दिसून येत आहेत आणि यापेक्षा हळदीचे भाव मोठ्या प्रमाणात कमी होतील किंवा पडतील अशी शक्यता खूपच कमी असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय. थोडक्यात काय तर हळदीचा सध्याचा बाजार आपल्याला आणखीन काही आठवडे किमान दिसून येऊ शकतो असा अंदाज देखील अभ्यासक व्यक्त करतायत. आता आपण अनेकदा चर्चा केली की देशातील हळद उत्पादन घटलंय, पण ते कशामुळे घटलं? एक तर म्हणजे यंदा कमी झालेला पाऊस म्हणजे दुष्काळी परिस्थिती, त्यामुळे लागवड कमी झाली होती. लागवड तब्बल वीस ते तीस टक्क्यांनी कमी झाल्याचं किंबहुना काही पट्ट्यांमध्ये त्यापेक्षा जास्त पटीनं लागवड कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत आणि बाजारामध्ये सुद्धा त्याची चर्चा आहे. लागवड कमी झाल्यानंतर जेव्हा पीक वाढीची अवस्था होती तेव्हा पिकाला दुष्काळी परिस्थिती म्हणजेच पाणी टंचाई आणि बदलत्या परिस्थितीचा वातावरणाचा फटका बसला, त्यामुळे साहजिकच उत्पादकता कमी राहिली आणि यंदा देशातील उत्पादन वीस ते तीस टक्क्यांनी कमी राहील असं सांगितलं जातंय. मग गेल्या वर्षी उत्पादन किती झालं होतं? तर सरकारच्या आकड्यानुसार गेल्या वर्षी देशातील उत्पादन होतं अकरा लाख एकसष्ट हजार टन.
म्हणजेच गेल्या वर्षाच्या तुलनेत जर आपण वीस ते तीस टक्के उत्पादन कमी पकडलं तर यंदा देशातील उत्पादन हे सात ते नऊ लाख टनांच्या दरम्यान स्थिरावू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता काही जणांच्या मते उत्पादन यापेक्षा कमी राहील, पण त्याचं कसं आहे की हळद हे मसाला पीक आहे आणि देशातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये हे पीक घेतलं जातं आहे. त्यामुळं हे पिकाचं नेमकं उत्पादन किती होतं, कोणत्या काळामध्ये किती माल दाखल होतो आणि या मालाचा नेमका स्टॉक किती शिल्लक आहे आणि कुणाकडे शिल्लक आहे याची पूर्ण आणि इत्थंभूत माहिती पुढे येत नाही. त्यामुळं बाजारामध्ये काही प्रमाणात अनिश्चितता आपल्याला कायम दिसून येते. मग मसाले पिकामध्ये हळद असो, धने असो किंवा मग जिरे असो, बाजारामध्ये तेजी अपेक्षित असताना असे अनपेक्षित घटक घडून आपल्याला अनेकदा मंदीसुद्धा येताना दिसून आलेली आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण हेच आहे की नेमकं ताळेबंद म्हणजे बॅलन्स शीट कसं आहे, किती आहे आणि बाजारामध्ये माल कोणत्या टप्प्यात किती येईल याबाबत निश्चित अंदाज सांगता येत नाही. आणि जेव्हा तेजी येते तेव्हा बाजारात सगळेजण तेजीच्या बाजूने असतात आणि मालाची मोठ्या प्रमाणात आपल्याला खरेदी विक्री होताना दिसून येते. परंतु या तेजीमध्ये फायदा घेऊन काही मोठे प्लेयर जर बाहेर पडले तर त्याचा परिणाम लगेच आपल्याला बाजारावर दिसून येतोय. ह्या अनुभव आपल्याला हळद बाजारामध्ये सुद्धा अनेकदा आलेला आहे. हळदीमध्ये आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे निर्यात. आता देशातील हळदीचे भाव वाढल्यानंतर निर्यात देखील कमी झालेली आहे आणि विशेष म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या काळामध्ये देखील निर्यात मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. आता निर्यातीची मागणी म्हणजेच निर्यात ही वाढलेल्या दरामुळे कमी झालेली आहे. निर्यातदार किंवा वेगळ्या देशातील आयातदार हे सध्या हळदीचे भाव कमी होण्याची वाट पाहत आहेत. पण जर पुढच्या काही महिन्यांमध्ये हळदीचे भाव कमी झाले नाही तर निर्यातीला देखील मागणी येऊ शकते असा अंदाज आहे. परंतु सध्या तरी निर्यात मंदावल्याचा परिणाम आपल्याला बाजारावर दिसून येतोय. आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे बाजारातील आवक. सध्या मराठवाडा आणि इतर काही पट्ट्यातील बाजारामध्ये हळदीची आवक चांगली सुरू आहे, परंतु जे काही मोठे बाजार आहे ज्याची आपण चर्चा आधी केलेली आहे त्या बाजारांमधली आवक आपल्याला कमी दिसते. आता ज्या बाजारांमध्ये आवक चांगली सुरू आहे किंवा सरासरीच्या तुलनेमध्ये काहीसा अधिक आवकेचा आपल्याला दबाव दिसून येतोय त्या बाजारांमधली आवक पुढच्या एक दीड महिन्यांमध्ये कमी होण्याची शक्यता आहे आणि जून महिन्याच्या दरम्यान आपल्याला बाजारातील आवक आणखी कमी होताना दिसेल. आणि नेमकं याच काळामध्ये देशातील हळदीचं उत्पादन नेमकं किती आहे, मागणी आणि पुरवठ्याचं गणित कसं राहू शकतं याचा अंदाज स्पष्ट दिसू शकतो किंवा त्याचा अंदाज आपण बांधू शकतो असं म्हणायला हरकत नाही. आता यंदा उत्पादन घटलं हे मात्र निश्चित आहे आणि आपण चर्चा करतो की नेमकं उत्पादन किती आणि मागणी कशी असेल तसं निर्यात होईल का. पण जर देशातील भाव टिकले आणि जर निर्यात सुरू झाली तर देशातील पुरवठ्यावर आणखी ताण येऊ शकतो, कारण देशातलं नवं पीक यायला किमान दहा महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. नवीन पीक आल्यानंतरच पुरवठा जास्त प्रमाणात वाढेल, तोपर्यंत भिस्त असेल ती यंदाच्याच हंगामातील उत्पादनावर.
आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा सणवार येतात तेव्हा हळदीला मागणी देखील चांगली झालेली असते, म्हणजेच मागणी वाढलेली असते. दिवाळी किंवा त्या आधीचा जो काही सणांचा काळ आहे ह्या काळामध्ये हळदीला मोठ्या प्रमाणात मागणी येऊ शकते आणि त्यामुळं साहजिकच पुरवठ्यावर ताण येऊन मागणी वाढवून हळदीला आधार मिळू शकतो. आणि नेमकं याच काळात जर निर्यात सुरू झाली किंवा निर्यातीला मागणी आली तर हळदीला आणखीन आधार मिळेल. आणि अभ्यासकही असं सांगतात की या मागणी वाढलेल्या काळामध्ये हंगामातील उच्चांकी पातळी कदाचित हळद भाव गाठू शकतात. पण नेमका हा भाव बाजारात आपल्याला कधी दिसू शकतो, हळद एवढ्या मोठ्या प्रमाणात तेजीत कधी येईल हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. परंतु बाजारामध्ये मागणी आणि निर्यात या दोन गोष्टींच्या आधारावर ही तेजी टिकून असेल असं देखील सांगितलं जात आहे. आता मसाला पिकांसाठी दिवाळीचा काळ हा महत्त्वाचा असतो, कारण या काळामध्ये मसाल्यांना मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली असते आणि हळदीचं देखील हेच होऊ शकतं. त्यामुळं ऑगस्ट ते ऑक्टोबर या काळामध्ये हळदीला चांगली मागणी राहून कदाचित बाजारभाव या काळामध्ये आपल्याला पंचवीस हजार ते सत्तावीस हजार रुपयांचा टप्पासुद्धा गाठू शकतात असा अंदाज देखील अभ्यासक व्यक्त करतायत. परंतु या पुढच्या काळामध्ये नेमकी हळद बाजारात किती येते, मागणी कशी राहते आणि निर्यातीला मागणी कशी राहते यावर हे सगळं गणित अवलंबून असेल. आता पुढच्या काळात जर बाजारातल्या घडामोडी बदलत गेल्या किंवा घटक बदलत गेले तर बाजारातील दरावर देखील आपल्याला याचा परिणाम दिसून येऊ शकतो. मग या तेजीच्या काळामध्ये जर शेतकऱ्यांनी हळद विक्रीसाठी तीन टप्पे केले आणि दोन तीन टप्प्यांमध्ये हळद विक्रीचा निर्णय घेतला तर एक सरासरी चांगला भाव पदरात पडू शकतो असं देखील अभ्यासकांनी सांगितलंय. आता सध्या भाव काहीसे कमी झालेले आहेत, परंतु गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट आहेत. त्यामुळं पुढच्या काळामध्ये जर हळद बाजारामध्ये आणखी सुधारणा झाली तर पहिला टप्पा काढायला हरकत नाही आणि मध्य हंगामामध्ये पुन्हा एकदा तेजी आली, त्या तेजीमध्ये आपण आपला माल विकून चांगला भाव पदरात पाडून घेऊ शकतो असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता या पुढच्या काळामध्ये हळद बाजारात नेमकं काय घडतं याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.